तळ्यात.
आता तोल केलताच.
ते किती दिवस? 2 दिवस काय लगेच बास नाही, 2 दिवस तीच तिला परत. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
ए ट्रायल ट्रायल, ए ट्रायल आहे ट्रायल.
हो.
ए चालू रे चालू.
आता चालूच, आता एलिमिनेट होणार. आता तुम्ही तळ्यात आहे, लक्षात ठेवा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, मळ्यात,
नाही, अरे.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. गेला की नाही? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
करत मी तर ब्लूटूथ पण कोणासोबत पेअर नाही करत, विषय हा.
आता ही गेम होती आपल्या उजव्या हातात फुगा धरून डाव्या हातात फुगा फोडायचा.
कोण आहे मग तिथं करत सारखे?
म्युझिक लावले तर बघा, आता बघा म्युझिक लावले, एकीमेकीला एलिमिनेट करावं, बाहेर काढावं, त्याचं काय आहे का बघा बघा. तबक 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 तबक. आमच्या वहिन्या म्हणजे तुम्हाला काय सांगू, आमच्या वहिन्या बघा बघा. अगं एकीमेकीला बाहेर काढायचं आहे ग बायानो. हा बघा बघ बघ, चालू आहे चालू आहे, म्युझिक चालू आहे तवरच. आता म्युझिक बंद करतो. 1 2 3, म्युझिक बंद कर रे, म्युझिक बंद कर, म्युझिक बंद कर पहिला. हां स्टार्ट. चालू झाली बघा वर्दळ. बघा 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 बघा, ह्यातनं मला 2 काढायच्या होत्या, गेल्या 2.
आता ह्यो गेम होता दोन्ही लाटण्याच्या दोन्ही बाजूला ग्लास घालायचा. सगळ्यात जास्त ग्लास कोण घालल ते विनर. भाऊजी लय मोठा लय अवघड गेम आहे, बदलून द्या, बदलून द्या आणि बदलून द्या काय नाही म्हणलं. भाऊजी म्हणलं धुळा उडवणार आता म्हणलं. पहिलाच म्हणलं शो चालू केला आणि पहिल्याच वेळेला म्हणलं बदलून मागामागी काय करायची नाही, आता सुट्टी नाही म्हणलं. 1 कोटी रुपये बक्षीस ठेवलं म्हणलं मी. आणि गडबड बघा, गडबड बघा की आता काय मोठी मी थार गाडी लावल्यागत गडबड बघा बघा बघा. हे आमच्या बहिणीची गडबड बघा, लावत्यात पाडत्यात, लावत्यात पाडत्यात. आणि प्रत्येक वेळा हो इमोशनल ब्लॅकमेलिंग करतात, एक चान्स द्या हो मला, मला एक चान्स द्या, मला एक चान्स द्या. काय हो सांगायचं म्हणे वडाचा. आणि ह्या वहिनीने लई पिडलं हो. समो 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 आला बघा, समो आला बघा. आता ह्यो त्यासनी तिसरा गेम दिलता. काय दिलता? फुगा हवेत ठेवायचा, उजव्या हाताने डाव्या हाताने मनोरा करायचा. आता काय मनोरा करत्यात आणि काय कुठा काढले, 1 किलोमीटरपर्यंत जाऊन आले तर मनोरा काय होईना. दमलो दमलो दमलो. आता ही तुम्ही फुटेज बघालाय थोडंसंच आहे ना, तर मग व्हिडिओ झाला असा 69 तासाचा. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. पहिल्यांदाच घेतोय होम मिनिस्टर आमच्या घरी. ही आमची छोटीशी फॅमिली, स्वीट फॅमिली. आणि Abhi rokadeसारख्या दिराला समजावून घेऊन यांचं चालू आहे, भाऊजी तुमच्यासाठी काय पण चला. तर मी पण चालू केला आता होम मिनिस्टर. सुरुवात पहिलीच बघा.
हे नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी, कपडे राहिली, भांडी राहिली, धुणं राहिलं, कुठं चाललीस म्हणायची पाळी आली.
वहिनी काय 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 तिसरा राऊंड आहे, एक चान्स द्या, एक चान्स द्या. मनोरा करणार नुसतंच फुगा खेळवाल्यात, फुगा खेळवत खेळवत मनोरा करायचा होता. झाला झाला विनर क्रमांक 1चा मनोरा होतोय वाटतं, होतोय वाटतं, होतोय वाटतं, झाला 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 वाटतं रे.
गणपती झालं.
बरं बरं बरं, चला चला.
दोन पाच.
Hello, 1 2 3 start. Narasimha. 2 1 एकच आले ना नरसिंह, तेवढं झालं पहिलं.
नाही घे का तुला पाहिजे घ्या परत.
हा, सेकंड
ए उठ उठ.
श्रीराम. अगं बाई,
आधीमध्ये घे, आधीमध्ये घे. हां पर. हां हां
हा झालं सेक टाइम आउट. परत कंटिन्यू करायचं.
टायमआउट मिळाले म्हणायचं, तू कंटिन्यू करायचं ते मग टायमआउट वेळ म्हणाले.
हा बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. 1 2 1 2 3 start. Ganpati, Narasimha, Shrikrishna, Hanuman. गेला गेला गेला. ते काय झालं, अंदाज लागली नाही. ए बास बास बास.
हां घे घे, कंटिन्यू कर त्यांची, त्यांच्याच कर कंटिन्यू.
Hello,
जर जवळ जर भारी वाटते. हां
1 2 3 start.
तर नाव आठवणार काय
Ram, Shrikrishna, Narasimha, Ganpati, Hanuman, Ganpati.
तुला नाव? तुला नाव हे फटकं झालं. हे हे थांब शेतात, तू घे, तू ये, तू नाव घे थांब.
Shrikrishna.
राम, नरसिंह, राम, हनुमान, गणपती, नरसिंह, नरसिंह, हनुमान,
हा मग हे कुठलं तिकडून कोण उभा राहा, काय संबंध आहे?
श्रीकृष्ण, श्रीकृष्ण, राम, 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 गणपती, राम, हनुमान, राम, नरसिंह, हनुमान, हनुमान, नरसिंह.
Happy anniversary to you. मला काय कळत नाही.
हा चारा एकमेकाला.
टाळ्या टाळ्या टाळ्या. विनर क्रमांक 1, खूप साऱ्या शुभेच्छा. असाच बहिणीचा ढीग लागू दे, सगळे आमच्याकडे येऊ दे.
ए फोटो.
हॅलो, होम मिनिस्टर फोड फोड.
इकडे इकडे इकडे.
Home minister.